बघा, मी कलेक्टर साहेबांशी बोललो दोन दिवसापूर्वी. कलेक्टर साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं का मी स्पष्ट आदेश सीओना दिलेले आहेत ते बांधकाम हटवण्याचं. मी सीओनशी देखील काल बोललो का तुम्हाला स्पष्ट आदेश दिलेले आहेत, तुम्ही तुमचं काम करा. सीओनचं काय तांत्रिकदृष्ट्या फोनवर काहीतरी बोलत होते. मी त्यांना बोललो बघा असा काहीही प्रकार नाही, तुम्हालाही माहीत आहे शंभर टक्के चुकीचं काम आहे. भले ठीक आहे, आता चुकीची बिलं कोणी काढले असतील, काय केलं असेल ते त्यांचं त्यांना लक लाभो. आता आता विषय काय आहे, शेवटी पुन्हा एकदा नागरिकांच्या सुरक्षेचा विषय आहे. जर पुन्हा असा काय पाऊस जास्त पडला, पुन्हा घरात पाणी शिरलं तर त्याला जबाब
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. अधिकाऱ्यांवर कारवाई करूच,पण आधी पूरग्रस्तांचा प्रश्न मार्गी लावू. बाळ्यामामा म्हात्रे. भारंगी नदी पूरग्रस्त संघर्ष समिती शहापूर यांनी भारंगी नदी पात्रातील अनधिकृत बांधकामे हटविण्यासाठी पंधरा जुलै दोन हजार चोवीस पासून शहापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. पूरग्रस्तांच्या या उपोषणाकडे आमदार दौलत दरोडा आणि माजी आमदार पांडुरंग बरोडा यांनी पाठ फिरवल्याने व शहापूर तहसीलदार कोमल ठाकूर तसेच शहापूर नगरपंचायतीचे मुख्याधिकारी शिवराज गायकवाड यांनी देखील या उपोषणाकडे ढुंकून देखील न पाहिल्याने हे उपोषण चिघळणार अशी स्थिती असताना मंगळवारी उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे जनतेचे खासदार असल्याने त्यांनी सायंकाळी पाच वाजता उपोषण स्थळास भेट दिली. यावेळी बाळ्यामामा म्हात्रे यांनी उपोषणकर्त्यांशी सविस्तर चर्चा करून भारंगी नदी पात्रातील अनधिकृत बांधकामाची पाहणी करत पूरग्रस्तांच्या घराला भेट देऊन त्यांचे सांत्वन केले.
मामा, थोडक्यामध्ये मी जे प्रश्न आहे तो आपल्यासमोर विशद करतो, जास्त वेळ घेणार नाही. भारंगी नदीच्या पात्रामध्ये शहापूर नगरपंचायतीने सोनो बसवंत मार्गाकडे जाण्यासाठी रस्ता प्रपोज केला आणि त्या रस्त्याचं काम त्यांनी सुरू केलंय. पंधरा मार्चला त्यांना रस्त्याची ऑर्डर दिलेली आहे ठेकेदाराला, पण तत्पूर्वी फेब्रुवारी महिन्यामध्ये कळंबा ग्रामपंचायतीने त्यांना हरकतीचं पत्र दिलेलं होतं. त्याचबरोबर कळंबा ग्रामपंचायतीच्या नगरसेविका स्वाती दुष्यंत धसाडे यांनी देखील लेखी हरकत नोंदवली होती. त्याचबरोबर नगरपंचायत शहापूरच्या नगरसेविका रजनी संतोष शिंदे यांनी देखील लेखी हरकत नोंदवली होती. आणि या सर्व हरकती मार्च महिन्यापूर्वी नोंदवलेल्या असताना देखील मार्च महिन्यामध्ये ठेकेदाराला या कामाची ऑर्डर देण्यात आली. या कामात जे काम नगरपंचायत हाती घेते किंवा कोणतेही डिपार्टमेंट हाती घेते तेव्हा त्या रस्त्याला किंवा त्या कामाला लागणारी जी जमीन असेल ती जमीन आधी अधिग्रहित करावी लागते, भूसंपादित करावी लागते, काम करणाऱ्या एजन्सीच्या नावावर त्याचा सातबारा यावा लागतो. पण नगरपंचायतीच्या नावावर कुठल्याही प्रकारची नगरपंचायतीने जमीन संपादित केलेली नाही. तिथे महसूलची भारंगी नदीच्या पुलापासून ते मुसलमानच्या मोहल्ल्यापर्यंत साडेतीन एकर आकारपडीत महसूल खात्याची जमीन आहे, त्या जमिनीमध्ये भराव टाकून काम करण्यात आलेलं आहे. त्याच्या पुढे वक्फ बोर्डाची अशी जमीन आहे, त्यामध्ये पाच फुटाचं अतिक्रमण करून भराव टाकून भिंत बांधण्यात आलेली आहे आणि रस्ता करण्यात आलेला आहे. अशा प्रकारची जमीन संपादित करण्याची कारवाई न करता हे अतिक्रमित करून नदीमध्ये काम करण्यात आलेलं आहे. आणि जी नदी ज्या जलसंधारण विभागाच्या अखत्यारीत आहे त्या जलसंधारण खात्याने नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना विविध प्रकारच्या अटी टाकून परवानगी दिलेली होती, त्या अटींचं देखील त्यांनी पालन केलेलं नाही. वन विभागाची जागा आहे त्याची परवानगी घेतलेली नाही. खोलीकरण करायचं म्हणतात पण ते खोलीकरण आधी न करता हे रस्त्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे हे सर्व नदीचं पात्राचं पाणी हे बाधित झालं आणि भारंगी नदीच्या दोन्ही तीरावरच्या वस्त्यांमध्ये ते शिरलं आणि सात जुलैच्या पहाटे जवळजवळ सत्तर ऐंशी घरामध्ये ते पाणी जाऊन मोठी वित्तीय हानी झाली. काही पारिंगे नावाच्या ग्रामस्थाच्या दोन गायी याच्यामध्ये मृत झाल्या, सुदैवाने मनुष्यहानी झाली नाही. आणि या सर्व कारणास हे नगरा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी हे कारणीभूत आहेत, जे ज्यांनी परवानग्या कुठल्याही प्रकारच्या न घेता हे काम केलेलं आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की या मुख्याधिकाऱ्याचं निलंबन व्हावं, त्याची चौकशी करण्यात यावी आणि नुकसान भरपाई आठ दिवस होऊन गेले तरी देखील शासनाकडून एक रुपयाची मदत या पूरग्रस्तांना मिळालेली नाही. आठ आठ दिवस झाले तरी शासनाला मदत करण्यामध्ये एवढी हलगर्जीपणा का लागतो, हे आमचे प्रश्न आहेत. निला आकारपीडित जमिनीच्या बरोबरीनच जलसंधारण खात्याने जे काही अटी टाकलेले आहेत त्याची पूर्तता झालेली नाहीये, म्हणून या सर्वांची चौकशी करण्यात यावी आणि आपण स्वतः प्रत्यक्ष जे नदीचं बांधकाम झालेलं आहे त्या ठिकाणी आपल्या आमच्या बरोबर यावं आणि त्याची पाहणी करावी अशी आमची ग्रामस्थांतर्फे सगळ्यांतर्फे आपल्याला विनंती आहे आणि याबाबत त्वरित कार्यवाही होईल अशी आमची अपेक्षा आहे. ते एकदाही भेट दिलेली नाही, चौकशी केलेली नाही. ते महिला बसलेल्या आहेत.
मी काय सांगतो, कलेक्टर साहेबांशी बोललो बोलतो ना, कलेक्टर साहेबांचं म्हणणं मी स्पष्ट आदेश दिला सीओना, सीओनशी बोललो. सीओनचं म्हणणं मला काही तांत्रिक गोष्टीचा विषय जे असेल, मॅडमचं फक्त काम काय आहे, जे नुकसान भरपाई झालेली आहे ते आपल्याला द्यायला
तांत्रिक बाबींना सर किती वेळ लागतो एवढा? आठ दिवस झाले.
ते नुकसान
नाही, आणि ते तांत्रिकचं पण म्हणणं आहे ना, त्यांनी जलसंधारणवाल्यांनी यांना सरळ सांगितलेलं आहे का तुम्हाला आम्ही अटी दिलेल्या होत्या, त्या अटी कारण आतापर्यंत ती निळी आणि अं, लाल पूर नियंत्रण त्रिरेषा ती काय आता त्यांच्याकडे नाही. तर त्यांनी आता ज्या अटी दिलेल्या आहेत त्या अटीच्या पुढं तुम्ही बांधकाम करण्यात यायचं आहे, म्हणजे त्या अटी शर्तीजवळ त्यांनी सर्व अटी शर्तीचा भंग केलेला आहे आणि तो काम केलेला आहे, म्हणजे तो पूर्ण अनधिकृत नदीमध्येच केलेला आहे. आता काल तुम्ही बोलल्याप्रमाणे तो इथं आला, आम्हाला सर्वांना घेऊन गेला. आम्ही तिथं गेलो तेव्हा तो मुसलमान बोलला, जेव्हा आता आपण जाऊ ते पण तुम्हाला सांगते का ही नदी कुठून कुठपर्यंत होती आणि त्यांनी कसा बांधतात, तिथं त्यांनी कबूल पण केला.
तर ह्या ज्या गोष्टी केल्यात नाही, पण आता काय झालंय, आता मरण त्याचा असा झालाय का त्यांनीच काम केलंय. दुसरी अजून महत्वाची गोष्ट अशी का वार्ड क्रमांक चौदा मध्ये तीन कोटीचा काम मंजूर झालेला आहे, त्याच्यानंतर सहा कोटीचा तेरा नंबरमध्ये केलेला आहे, अजून एक अठ्ठ्याहत्तर लाखाचा तेराला ते अठ्ठ्याहत्तर लाखाचा तेरा नंबरमध्ये केला आहे.
तीन
यांनी तिन्हींचे बिल म्हणजे चौदामध्ये तो बांधकाम आता केलेला आहे, त्याच्यामध्ये तिन्ही बिलं काढले आणि त्याची एम बी आपण सर्व जे काय आहेत परमिशन त्या सर्व घेतलेल्या आहेत. म्हणजे त्याला मनात येईल त्या पद्धतीने त्यांनी सर्व उलटा सुलटा काम केलं. म्हणजे गोंधळ एवढा आहे का त्याच्यात तो सस्पेंड होणार तर तो तर जाईलच, परंतु ज्यांनी स्थायी समितीला मंजूर केलेला आहे तर तेराचा चौदाला करताय, चौदाचा तेराला करताय, आणि बीजेपीचा नगरसेवक आहे त्यांनी एप्रिलमध्ये याची कंप्लीट केलेली आहे का बाबा तो तेरा नंबरचा काम आहे तो तेरा नंबरमध्येच करावा, चौदा नंबरमध्ये करू नये.
करू नये.
परंतु त्यांचा काय राजकीय खेळ असेल ते परत गपचूप बसलेले आणि तरी ह्यो प्रकार केलाय. म्हणजे हे सर्व मिळून आणि त्या दिवशी जेव्हा आम्ही बाधित झालो, एक नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, का उपनगराध्यक्ष, एकाने तोंड दाखवायला पण आला नाही तिथं आणि अजूनपर्यंत नाही.
अजून अजूनपर्यंत आलं नाही.
उलट त्याच्या बाजूने जाऊन त्या कलेक्टर येणार, तुम्हाला आम्ही तुमच्याकडे होतो तेव्हा कलेक्टर इथं येणार माहीत पडला तर हे सर्व नगरसेवक त्याची बाजू मांडायला तिथं. त्याच्यानंतर आकाश सावंत आणि दुसरा अजून कोण होते, या योगिता मॅडमला बोलतात तुमच्या ह्याच्यावर बुलडोजर करून तुमचे अनलिगली आहेत. तर ही परिस्थिती जर असेल आणि
बरोबर.
साहेब, काय झालंय, पहिल्यांदा जो पार्क केलेला आहे दोन हजार एकवीसला आम्हीच गेलो होतो.
आम्हीच गेलो होतो विरोध करायला.
सरपंच आता जे उपोषणाला बसलेले आहेत, माझे जो उपसरपंच अविनाश किरपण, आम्हीच ना कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं.
कीर्तन
आम्ही पाच जण गेलो होतो की हे पार्क इथे केलं तर नदीचं पात्राचं पाणी अडेल आणि पूर येणे येणार. दोन हजार एकवीस एकवीसला त्याच्यावरही काही कारवाई झालेली नाही.
दोन हजार एकवीसला दोन हजार एकवीसला केलं होतं. त्याच्यावर कुठल्या प्रकारची काही कारवाई झाली नाही.
त्यानंतर त्यानंतर पहिली गोष्ट, गुजराती बागेचा जो लेआउट आहे, हे जे यांचं काम नदीपात्रात आहे, ह्याला काउंटर म्हणून हे गुजराती बागेतली घरं म्हणतात का अनधिकृत, त्याचा काही संबंध नाही.
हां,
गुजराती बागेचा लेआउट पंच्याऐंशी साली कलेक्टर सँक्शन आहे, कुठलाही प्लॉट नदीपात्रात नाही. यांनी प्लॉट पासून अंतर सोडून बांधकामं केलेली आहेत. साफ चुकीचा प्रचार आहे, अतिशय चुकीचा प्रचार आहे. म्हणजे ह्यांचं हे झाकण्यासाठी हे असा काउंटर करतात, हे याच्यात राजकारण करतात. हे यांनी पहिली गोष्ट सरकार ही जी रोडसाठी जी भिंत बांधली त्याला इलेव्हेटेड ब्रिज हा चांगला पर्याय होता. इलेव्हेटेड ब्रिज करता आला असता. इलेव्हेटेड ब्रिजमुळे विकासाला आडकाठी नाही, पण ह्या पद्धतीने जे केलेलं आहे त्यामुळे विकास तर नाहीच नाही, उलट आणखी पर्यावरणाला हानिकारक असं झालेलं आहे की रिटेनिंग वॉलमुळे जमिनीमध्ये पाणी पुरवण्याची प्रक्रिया पूर्ण थांबून जाईल.
काही नुकसान झालं नाही, बंद झालेली
आजूबाजूच्या बोरिंगी विहिरी या आटतील.
नाही.
म्हणजे नदीमुळे होतात.
ऑलरेडी आटलेल्याच आहेत साहेब.
आता त्यांनी तटसंरक्षक भिंतही बांधावी, पण ती पर्यावरण पूरक बांधावी.
पर्यावरणपूरक बांधावे
गॅब्रियन वॉल म्हणतात किंवा त्या प्रकारे बांधावी, गुजराती बागेच्या बाजूला पण, गुजरात यांच्या गुजराती नगरच्या बाजूला पण,
आणि या बाजूला पण
नदीच्या दोन्ही तीरावर.
दोन्ही तीरावर.
न पण ती कॉन्क्रीट नसावं.
आणि पहिली गोष्ट, दुसरा आता जो रस्ता गेला ना त्याला इलेव्हेटेड ब्रिज हाच उत्तम पर्याय आहे.
दु दुसरं कॉलम घेऊन मग.
कॉलम घेऊन उभं करा.
कॉलम म्हणून उभं करणे,
आणि साहेब, या सगळ्या नगरसेवकांची भू भूगर्भ तज्ज्ञांच्या बरोबर मिटिंग घेतली होती आम्ही तीस तेरा तारखेला, तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला. त्यात त्यांनी स्पष्ट पत्र दिलं आहे का जोपर्यंत नदीमध्ये जाणारं सांडपाण्याचं नियोजन होत नाही तोपर्यंत नदीच्या कुठल्याही भागात कोणत्याही प्रकारचं काम करू नये. नदी ते सांडपाण्याचं जर नियोजन न करता जर काम केलं तर ते खोलीकरण झालं तर ते पाणी सगळं दूषित पाणी ते नदीच्या आतमध्ये
नदीचं पाणी दूषित होईल. ही नदी जाऊन पुढे जाऊन भातसाला मिळते. म्हणजे थोडक्यात काय, तुमचं सुएज ट्रीटमेंट प्लांटने पाणी गेलं तर नदी व्यवस्थित राहील सुएज ट्रीटमेंट प्लांटमधनं गेलेल्या पाण्यामुळे, आणि पुढचं एन्व्हायरमेंटली फ्रेंडली राहील त्यासाठी.
नदीचं पाणी आणि भूगर्भातली पाण्याची पातळी
दक्षता घेण्यात यावी आणि त्याच्या खाली पण तो दुसरा एरिया
पण ते दक्षता घेण्यात येईल.
नाही साहेब, आणि दुसरा दुर्दैवाची गोष्ट काय माहिती आहे का, काउंटर नॅरेटिव्ह करतात ते.
सेकंड लास्ट पॅरामध्ये
आपलं काम चुकीचं आहे ते बघत नाहीये. काउंटर नॅरेटिव्ह काय, गुजराती बागेतली बांधकाम, अरे सगळा प्लॉट, एकही प्लॉट नदीत नाहीये.
असा कोण बोलला तुम्हाला?
सगळ्यात बघ विचार आहे ना, नगरसेवक काउंटर नॅरेटिव्ह
त्यांनी नॅरेटिव्ह तसाच
हे तिथे
करतात.
पसरवलाय,
नाही
नॅरेटिव्ह तसंच
ते
नाही, एक तरी
करतात.
दहशत पसरवत आहेत.
मला नगरसेवकाची स्टेटमेंट सांगा जो असा बोलला का गुजराती बागेतली बांध बांधकाम अनधिकृत आहे.
सर ऑफ the track तसेच बोलतात. साहेबांना विचारा, सर भाऊंना विचारा.
मला एक तरी नाव सांगा तर मी त्याला इथून फोन लावतो. साल्यानं शरम वाटायला पाहिजे. जे चालले ते चुकीचं चालले, ठीक आहे, त्याच्यात काय हे करायचं ते बघा. तर उलट सांगतात ही बांधकाम अनधिकृत आहे.
बरोबर, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर,
बरोबर आहे.
मला नाव सांगा, तुमच्यासमोर स्पीकर ऑन करून फोन लावतो. हे नगरसेवकावरून पडलात का?
हो बरोबर.
तर यांच्या बापाचा राज आहे का?
बरोबर बरोबर बरोबर.
हो हे कधी आलं नाही पाणी.
चाळीस पंचेचाळीस वर्षात आमच्याकडे पाणी आलेलं नाही. हे पात्रात कामं
हे बघा, हे एक
नाही, अगदी
झाल्यावरच पाणी आलंय.
सांगतो, माझी पद्धत वेगळी आहे भाई.
बरोबर आहे सर, बरोबर.
तुम्ही सांगाल त्याला फोन लावेल
बरोबर.
भाऊ कोण बोलत होता रे नगरसेवक?
आणि स्पीकर ऑन करू.
कोण तुम्हाला तुला बोलले
कोण? नाव सांग ना, नाव सांग, नाव सांग, नाव नाव कोण
हा
पुढे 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 कोण आकाश बोलला ना,
ना? आकाश, आकाशने सांगितलं ना, सावंत, आकाश सावंत.
अरे तो कॉन्ट्रॅक्टरच आहे ना,
तो नगरसेवक नाही, कॉन्ट्रॅक्टर.
हा कॉन्ट्रॅक्टर आहे तो.
तो ठेकेदार आहे, तो तो काय नगरसेवक आहे?
हं.
तो ठेकेदारच आहे ना.
पण तो तो साहेब त्याची बायको नगरसेवक आहे, त्याच्या वतीने बोलतो तो.
अरे हा पण तो ठेकेदारच आहे का नाही? अरे ऐका ना, तो ठेकेदार आहे, आपण त्याचाच तोडतो ना, तोच आहे ना ठेकेदार.
एक मिनिट, योगिता बोलते.
हो
आकाश सावंतच आहे ना ठेकेदार,
हो
हो हो
कोण आहे?
हो तोच.
हा मग त्याचा तुम्ही तोडाल तर तो बोलेलच ना. बाकी त्याच्या व्यतिरिक्त इतर कोणी बोलत असेल तर आपण त्याला जाब विचारू शकतो ना.
बरोबर.
लक्षात ठेव, कारण आपण कारवाई कोणाच्या विरोधात करतो? आकाश सावंतच्या विरोधात, बरोबर ना?
हं.
तोच ठेकेदार आहे का दुसरा कोणी आहे?
दुसरा ठेकेदार आहे, ठेकेदार त्याच्या नावावर नाही आहे,
हा?
त्याची एजन्सी दुसऱ्याची आहे, पण तो काम तोच
तो
काम तो करतो.
करतो आणि त्याच्या जागेसाठीच चाललेला आहे.
काम तो करतो. आणि आमचा आक्षेप मेन मुख्याधिकाऱ्यावर आणि नगरपंचायतीवर आहे. ठेकेदार कोणी का असेल.
मुळात साहेब तो कुठल्याही प्रकारचा एक्झिस्टिंग रोड नाहीये.
हा,
मी शहापूरला पोचलोय, तुमच्या दालनात चटई टाकून आम्ही बसलोय.
असू दे ना, त्यांना तुम्ही कलेक्टर साहेब मला स्पष्ट बोलले, तुम्हाला स्पष्ट आदेश दिले. कार्यवाही कुठं चालू आहे सांगा तुम्ही मला.
ते फक्त तोडतोय वरच्यावर.
आता
वरच्यावरची का
दोन फूट.
तुम्ही या चला, तुम्ही या चला, या तुम्ही, मग आपण बोलू. चला, किती वेळ लागेल तुम्हाला?
संपूर्ण हो, डेब्रिज सगळं ते आता नदीमध्ये टाकतात ना. बरोबर.
चला आपण तो ते येत आहे.
जमिनीपासून पूर्ण तोडा वरच्या.
पडला त्याच्यामध्ये मी आणि माझी फॅमिली आम्ही पूर्णपणे त्या पाण्यामध्ये अडकलो होतो घरामध्ये. आणि नंतर आम्हाला असं कळालं की आमच्यासारख्याच अजूनही बऱ्याच फॅमिलीज अडकल्या होत्या. म्हणजे हा अतिशय जीवघेणा प्रकार घडला होता. जीव वाचले आमच्या नशिबानेच, कारण अगदी पाच मिनिटं जरी त्या कोसने पाणी आलं असतं ना तर आम्ही आज नसलो असतो.
म्हणजे
उलट इथे बॅनरवरती आमचे फोटो असले असते.
संजय
हा अतिशय जीवघेणा आणि किळसवाणा प्रकार घडलेला आहे.
पोरं त्या बाजूने जाऊन काढ ना, ते फोटो काढतो ना.
आणि त्याच्यानंतर आठ दिवस होऊनही कुणी याची दखल घेतली नाही, कुणी फक्त पंचनामे करून गेलेले, कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही. जे आदेश दिले गेलेले आहेत त्याच्यावर पण कार्यवाही काहीच झाली नाही आणि आम्हाला उपोषणालाही बसण्याची वेळ आली. आज इथे सगळा महिला वर्ग आहे मामा, त्यांचे लहान लहान पोरं सोडून ते इथे बसलेले आहेत लेडीज. जीव वाचले हे नशीब, पण जे लाखोंचं नुकसान झालं, तर पाच फुटाच्या वरती पाणी गेलं म्हणजे आमच्या अगदी संसार धुवून निघालेले त्याच्यामध्ये. पै पै करून कमवलेला संसार असा ज्यावेळेस धुवून जातो त्यास अतिशय त्रास त्रासदायक घटना आहे ही. आणि आम्ही अजूनही घाबरत घाबरत जगतोय. रोज आम्ही पाणी बघतो की अरे पाणी वाढलं, सामान उचला, पाणी वाढलं, कमी झालं. आम्ही फक्त घाबरत घाबरत जगतोय. आम्ही रात्रीची झोपत सुद्धा नाही आहोत या प्रकरणामुळे. आणि आताशी पाऊस सुरू झालेला आहे, अजून तर पाऊस पुढे पडायचा आहे. हा जीवघेणा प्रसंग परत एकदा घडू नये यासाठी आम्ही सर्व महिलांच्या वतीने मी मामा तुमच्याकडे अतिशय म्हणजे मनपूर्वक प्रार्थना करते, याच्यावरती काहीतरी इमिजिएट ऍक्शन्स व्हावेत, कारण हा प्रकार जर परत झाला ना तर आम्हाला खरंच कुणालाच हा सहन नाही होणार.
ठीक आहे, चला.
खाली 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 खाली
नाही, तिकडून त्या बाजून जाऊ दे,
कोण बोलतोय?
तिथं जाऊ जरा तिथं.
हो,
मागे सरका, आपण जागा द्या.
नाही नाही नाही, ही ही आयडिया आली आपल्याला भाऊ.
हा, आता ही जी भिंत आहे ना ती त्याचा म्हणणं काय मी एवढीच तोडल.
हा,
आता एवढी तोडली तर ते होणारच नाही ते, कारण ती नदीच्या पात्रात एक तर नदी पात्र केलंय बारीक.
म्हणजे दोन्ही बाजूने केले का?
हा, ही इकडं भिंत, तर आम्ही काय बोललो, ही भिंत जी नदी पात्र इथून सुरुवात होत होता आणि त्यांनी हा हा तिकडं
हा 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 हो, आलं आलं लक्षात आलं माझ्या. काय तिथे यायची गरज नाही, लक्षात आलं माझ्या.
आणि ही जी मामा भिंत आहे ना त्याचा म्हणणं एक मिनिट
थोडं थोडं तुम्ही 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 थोडं या इकडे या.
पाल्यावर
मामा धरून यायला पाल्यावर
नको नको राहू दे.
नको, राहू राहू दे, राहू दे.
नाही तर तिथं थांबा.
ही मामा भिंत आहे ना, ती आहे ना, ती तिला तिकडून अजून करणार म्हणजे अजूनच नदी, म्हणजे जर रस्ता बनवायचा लास्टपर्यंत जाईल त्याचा म्हणणं आहे.
या भिंतीच्या पुढे साहेब, या भिंतीच्या पुढे वीस वीस फूट जर भराव झाला तर नदी किती राहील पुढे?
ही तर त्यांनी भरली, त्याच्यात अजून आता बोलतो तिकडं भरणार.
आता आपलं म्हणणं आहे ती भिंत
हा, ही भिंत तोडा ना, हे जे भराव आहे ना का आता खोदायला घेतलंय हे सर्व जमीन दोस्त करा ना, ती भिंत राहू दे त्या मोल्ल्याच्या ह्याच्यातली असेल.
पूर्ण जमीन दोस्त सगळं काम झालं पाहिजे. इकडची भिंत राहू द्या.
ही जी नदी पात्रातला काम आहे ना तो त्यांनी तोडावा आणि ही भिंत तोडावा.
भंडारचे काका, ही पण काढायला लागेल, तिथे पाण्याचा खलास झाला.
आणि मामा काहीच गरज नाही ना भिंतीची, का बाबा कुठं पाणी घुसणार आहे का काय नाही नाही.
नाही, दोन्ही पाडून टाका. ते काय सगळ्यात नदी पातल्या जागेमध्ये ते
आणि तो बोलतो काय का यांच्या मुसलमानांना वाचवण्यासाठी म्हणजे मोल्ल्यासाठी मी ती बांधले.
आणि इतर लोकांना त्रास पण होतो त्याच्यामुळे.
आता हे सर्व इकडे आहे, त्यांना विचारा आता कोणाला तुम्हाला झाला.
पाणी आलंच नाही. आज पन्नास वर्ष आदेश आहे मामा, आम्हाला माहिती कुठं नदीचं पाणी येत होते.
आणि हा पाणी आहे ना मामा डायरेक्ट घुसलं तिथं हे वाढवल्यामुळं, आणि मग सर्व बरबादी त्यांची तिथपर्यंत. हा घर तर ते आज ना त्या रियासतचा ना हा पूर्ण सर्व संपला. आणि इथून तर माझ्या घराच्या तिकडं तिथं तर बरबाद झाले. जेव्हा तुम्ही गेला तेव्हा गाड्या घेऊन पळून गेल्या तोपर्यंत पाणी. आणि हे जर सर्व शूटिंग करून घ्या.
शूटिंग करून घ्या पत्रकार बंधू, सगळी शूटिंग करून घ्या.
हॅलो,
चला या, सगळ्यांना मोहरमच्या शुभेच्छा.
कुलकर्णी साहेब ते म्हण
अरे शंभर टक्के तुम्ही काहीही काम सांगा मला, बिनधास्त भाऊला बोलायचं आहे, काही सांगा. काय मामा
हो हो
तिथं खूप पाणी गेलं. तुम्ही एक मिनिट तिकडे येऊन फक्त नजर मारा ना प्लीज सर.
येतोय. हॅलो,
कॉन्ट्रॅक्ट होता त्यांनी ते पूर्ण केलं.
हा, आता बघा ही भिंत कुठे आणि ही बघा, एवढा जर त्याच्यावरची लेवलची राहिली तर तो कसा काय होईल बघा. आणि ते तोडतात फक्त आता जे दाखवलं आहे ना ते एवढा भाग.
एक एक मला गेला का
हा हा ते तिकडे, हा ते इथे.
हे फुल फुल भरला होता का? पूर्ण बुडाला होता.
हे योगिता जरा
हा.
हा या ना.
पूर्ण भरलेला होता.
हो, सगळं भरलेलं होतं. लिटरली हे सगळं ड्रॉवर मध्ये पण पूर्ण पाणी होतं. वायरिंग.
पाहणी केली जी भारंगी नदीच्या याची, काय सांगाल या संदर्भात जे आता लोक उपोषणला बसले?
बघा, आठ दिवसापूर्वी
थांबा थांबा जरा दोन मिनिटं.
इथं जो काही प्रकार घडला, अनेक नागरिकांच्या घरात हे पुराचं पाणी घुसलं, कारण नदीपात्रात बांधकाम केल्यामुळं आपण सगळे पाहतात, म्हणजे आता मीही प्रत्यक्ष बघितला, आपणही सगळे पत्रकार बंधूंनी बघितला की स्पष्टपणे हे बांधकाम आहे हे नदीपात्रात झालेलं आहे. आणि हे नदीपात्रात बांधकाम झाल्यामुळं नदीचा जो चौडाई होती ती कमी झाली आणि ती कमी झाल्यामुळं तो पाणी आजूबाजूच्या बा शिरून त्या घरात शिरून, कारण आजपर्यंत इथल्या सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे की आजपर्यंत एवढ्या वर्षात अशी कधीच वेळ आली नव्हती, हे पहिल्यांदा झाले. पाऊस तर दरवर्षी येतो, पण हे पहिल्यांदा झाले आणि पहिल्यांदा होण्याचं कारण हे बांधकाम आहे. पण मी कलेक्टर साहेबांशी बोललो दोन दिवसापूर्वी. कलेक्टर साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं का मी स्पष्ट आदेश सीओना दिलेले आहेत ते बांधकाम हटवण्याचे. मी सीओनशी देखील काल बोललो का तुम्हाला स्पष्ट आदेश दिलेले आहेत, तुम्ही तुमचं काम करा. सीओनचं काय तांत्रिकदृष्ट्या फोनवर काहीतरी बोलत होते, मी त्यांना बोललो बघा असा काहीही प्रकार नाही, तुम्हालाही माहीत आहे शंभर टक्के चुकीचं काम आहे. भले ठीक आहे, आता चुकीची बिलं कोणी काढले असतील, काय केलं असेल ते त्यांचं त्यांना लक लाभो. आता आता विषय काय आहे, शेवटी पुन्हा एकदा नागरिकांच्या सुरक्षेचा विषय आहे. जर पुन्हा असा काय पाऊस जास्त पडला, पुन्हा घरात पाणी शिरलं तर त्याला जबाबदार कोण असेल? आता ते एक माता भगिनी बोलत होते आपली, तिचं म्हणणं होतं का माझ्या घरात मी वाचलो, माझा जीव वाचला माझा, माझ्या परिवाराचा, हेच खूप मोठी गोष्ट झाली. कारण ते जर दहा पंधरा मिनटं लेट झाले असते तर तिथे काही अनर्थ प्रकार घडू शकला असता. अशा परिस्थितीत आज जेव्हापासून ही घटना घडली त्या एरियातले नागरिक जे राहतात, पाऊस चालू झाला का त्यांची झोप उडते, अखंड रात्र रात्रभर ते लोक जागे राहतात आणि पावसाकडे पाहत राहतात. तर हा जो भयावह प्रकार आहे, जो लोकांच्या मनात डर आहे, आणि तरीसुद्धा शासकीय यंत्रणा कामात चाल ढकल का करते मला याची काय अजून कल्पना नाही. आता सीओ साहेबांना फोन केला, ते बोलले मी कलेक्टर साहेबांकडेच आहे, त्याच्याविषयीच आलो आहे. ते आता तिकडनं निघाल्यात, येतात, त्यांना भेटून त्यांनाही आपण जा विचारू की नक्की काय प्रकार आहे. ते बोलले माझी कारवाई चालू आहे, परंतु आता देखील आपण बघितलं तर इथं तशा प्रकारची कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. तर आपण सीओ आल्यावर त्यांच्याशी बोलू, तेव्हा देखील मी तुमच्याशी चर्चा करेन. परंतु सध्या जो काही प्रकार तुमच्या आमच्या सगळ्यांसमोर आहे, आपण सगळ्यांनी याच्या विरोधात आवाज उठवणे गरजेचं आहे, याच्यावर कारवाई होणं देखील गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी सगळ्यांचे डोळे देखील पाहिले आहे, त्याच्यामुळे मीडिया तुम्ही देखील बघा, तुम्ही या लोकशाहीचे चौथा स्तंभ आहात.
आणि जेव्हा जेव्हा मी पाहिलं आहे मीडियाने जो प्रश्न लावून धरला, शासनाला, अधिकाऱ्यांना, नेत्यांना ती कारवाई करायलाच लागली. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा प्रश्न लावून धरा. जो काही प्रकार आपण पाहिला त्याच्यानंतर एक दोन नागरिक काहीतरी बोलत होते, अरे ही घरं अनधिकृत आहेत, ती घरं अनधिकृत आहेत. तर माझं म्हणणं ते जे कोणी बोलत होते त्यांनी थोडी जनाची नाही मनाची तरी शरम बाळगायला पाहिजे. जो झाले प्रकार तो निंदनीय प्रकार झालेला आहे, त्याची तुम्ही विरोध करत नाही आणि वरून अशा प्रकारचं बोलता, हे चुकीचं बोलू नका, चुकीचं भाष्य वापरू नका. ह्या याच्यावर कारवाई व्हावी या मतावर मी देखील ठाम आहे.
मामा, ज्या दिवशी जी घटना घडली, आठ दिवस होऊन गेले, त्या दिवशी येथील गुजराती बाग, गुजराती नगरमधले जे रहिवासी होते तिथे उप म्हणजे आंदोलन केलं त्यांनी आणि तात्काळ येथील प्रांत अधिकारी आले, तहसीलदार मॅडम आणि सी ओ यांच्यात मिटिंग झाली आणि त्याच दिवशी संध्याकाळी हे जे बांधकाम होते ते तोडण्याचे त्यांनी आदेश काढले, परंतु पुन्हा ते तोडलं गेलं नाही. त्यांच्यावर कारवाई होणार का त्या अधिकाऱ्यांच्यावर?
बघा, अधिकाऱ्यांवर कारवाई होण्यापेक्षा ही कारवाई होणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांचं आपण नंतर बघून घेऊ. सध्या लोक जीव मुठीत घेऊन जे जगत आहेत त्यां त्यांना पहिले सुरक्षा दि दिली पाहिजे, त्यांना सुरक्षित, त्यांच्या मनात सुरक्षेची भावना निर्माण झाली पाहिजे. पण हे हटवणं गरजेचं आहे. बाकी अधिकाऱ्यांवर जे जे चालढकल करतील त्यांच्यावर कारवाईची आपण मागणी करणारच आहोत, तो तो प्रश्नच येत नाही. परंतु अगोदर हे काम करावं. आता बघू ना सीओ काय बोलतात. मी स्वतः थांबणार आहे, सीओंच्या कॅबिनमध्ये आपण बसून राहणार आहोत. जोपर्यंत ते जर कारवाई आपल्या मनासारखी करत नसतील तर ठीक आहे, मग आपण त्यांच्या विरोधात आंदोलन उभं करणार.
परंतु आठ दिवस परंतु आठ दिवस कारवाई झाली नाही म्हणून आज त्यांना उपोषणाचा हा जो पायंडा कालपासून त्यांनी रचलेला आहे तो घ्यावा लागला आहे. एकंदरीतच ती कारवाई झाली असती, कारण की जर एखाद्या माणसाला शब्द दिला जातो आणि तो पूर्ण होत नाही म्हणून त्यांनी उपोषण करायला घेतलंय, मग याकडे कुठेतरी शासन लक्ष देत नाही. खासदार म्हणून तुम्ही कसं लक्ष देणार आहात?
नाही, शासन बघा, आता मी जे बोललोय आता मला सीओना भेटायचं आहे, कारण ॲक्च्युली कलेक्टर साहेबांनी सांगितलं मी सीओना आदेश दिलेले आहे. म्हणजे म्हणजे हा
मग कुठेतरी शासन असं बघत होतं का
शिवनी कारवाई का नाही केली,
म्हणजे ॲक्च्युली
जीवितहानी झाली असती तर आधी लगेच प्रोसेस
महत्वाचा विषय म्हणजे
सीओ साहेब बघा मॅडम, सीओ साहेब कारवाई का करत नाही किंवा
केली असती का?
हा प्रश्न आपण विचारला पाहिजे त्यांना.
कारवाईमध्ये चालढकल का करतात, हा याचं उत्तर तेच देऊ शकतात. आपण ते आल्यावर त्यांना विचारू ना, कारण आत्ता तरी सध्या जे बघतोय, मला जे समोर दिसतोय त्याच कलेक्टर साहेबांचे स्पष्ट आदेश आहेत.
मामा
कलेक्टर
मामा
गुजराती बागेमध्ये
साहेबांच्या
मुद्दा दुसरा असा आहे की महत्वाचा, काही नैसर्गिक आपत्ती जरी आली परंतु नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन प्रमुख म्हणून तहसीलदार असतात, तहसीलदार बघतायत.
मामा
आता ह्या लोकांना जी नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे आणि प्राथमिकता अशा पद्धतीने जर नुकसान झालं तर तात्काळ त्यांना मदत द्यायची असते शासनाची, ती अद्यापर्यंत मिळाली नाही.
आणि
आता हे अतिक्रमण
बघा, मी ऐका,
गुंतवणूकही पाहिलं नाहीये.
तुटेल न तुटेल हा पुढचा भाग.
मी तहसीलदार मॅडमशी चर्चा केली.
त्यांनी पंचनामे केलेले आहेत. आत्ता देखील मी एक तासापूर्वी चर्चा केली, त्या मुंबईतून निघाल्यात. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पंचनामे करून शासनाला पाठवलेले आहेत, आता शासन जसे पैसे देतील, आमच्याकडे वर्ग करतील, तसे आम्ही यांना देऊन टाकू. तर ते देखील आता त्या देखील येतात ना, त्यांच्याशी देखील आपण समोरासमोर चर्चा करू.
गुजराती बाग आणि इतर परिसरामध्ये
गुजराती नगर.
गुजराती नगरमध्ये आता सुरक्षा दृष्टीने काय उपाययोजना करण्यात येणार आहे? कुठेतरी भिंतीची देखील मागणी केली जाते, त्याबद्दल काय?
नाही, ते ते तर आपण करू, आता संरक्षक भिंतीची मागणी करू आपण. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं हे आहे बघा, तिथली संरक्षक भिंत जेवढी महत्त्वाची नाही आहे ना, त्याच्या जास्त महत्त्वाची आहे. कारण ऑलरेडी हे तुटलं तर पाण्याचा निचरा सुरळीतपणे होऊ शकेल, तर ते खूप खूप महत्त्वाचं.
कळंबे ग्रामपंचायतमध्ये सात जुलै रोजी संरक्षण भिंत मंजूर झाल्याची माहिती मिळते मामा, ती गरजेची आहे का?
हां,
काय वाटतं?
काय काय
संरक्षण भिंत मंजूर झाल्याची माहिती मिळते सात जुलै रोजी, ती गरजेची आहे का आता?
नाही, संरक्षक भिंत गरजेची असतं, तो तर काही विषय नाही, परंतु तिचं अंतर किती आहे, ती पण नदीपात्रापासून किती लांब आहे, हे सगळं आपल्याला बघायला लागेल आता.
मामा
मामा, वॉर्ड क्रमांक तेरा आणि चौदा ह्या दोन वॉर्ड मिळून एक आठ कोटीचा भ्रष्टाचार झाला असा आरोप देखील होतोय. कारण तेराच्या वॉर्डचा पैसा मंजूर झाला होता आणि त्यातच त्यांनी चौदाचा जो वॉर्ड आहे त्या ठिकाणी ही वॉल नव्हती अगोदर, ती त्यांनी त्याच्यात टाकली, तर हा एक मोठा भ्रष्टाचार आहे. याचा जरी सगळं झाला तर याला दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर किंवा कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करता येईल?
नाही, जे जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर आपण शंभर टक्के कारवाईची मागणी करणार. आणि हे जे प्रकार तेरा नंबर चौदा नंबर वार्डचा जो आहे याची मी देखील माहिती घेणार आहे, कारण माझ्याकडे अजून तशी माहिती नाही आहे. मी आता त्यांच्याकडे लेखी ती माहिती मागणार आहे आणि त्याच्यानंतर मग त्या विषयावर मी भाष्य करेन.
मामा एक वेगळा प्रश्न आहे. जे भिवंडी लोकसभेचे जे माजी खासदार होते कपिल पाटील, त्यांनी मुरबाडमधून विधानसभा लढवण्याचे असे सांगितले गेले.
अरे कालच हा विषय झाला, मी त्यांना आव्हान देखील केलेलं आहे की त्यांनी लढून दाखवावं. खरं म्हटलं तर बघा, लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे,
क्या बात है.
तर त्याच्यानंतर आता पुन्हा त्यांनी तशी हिंमत करणार नाही, पण माझं आव्हान आहे की त्यांनी तशी हिंमत करावी, लोक पुन्हा त्यांना त्यांची जागा दाखवून देतील, एवढंच मी सांगेन.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.